मंडळी, दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झालेल्या नाट्यमय घडामोडींचे अनेक अंक राज्यातील जनतेनं पाहिले आहेत. आता नुकत्याच आटोपलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकींचे निकाल लागल्यानंतर राज्यात या नाट्यमय घडामोडींचा पुढचा भाग सुरू झाल्यासारख्या घटना घडत आहेत. एकीकडे अनेक वर्षांनंतर झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये अनेक ठिकाणी राज्यातील प्रस्थापित महायुती आणि महाविकास आघाडी या आघाड्यांचा बोऱ्या वाजला होता. त्यात आता निकालानंतर स्थानिक पातळीवर नव्या समीकरणांची जुळवाजुळव सुरू झाल्याचे संकेत मिळत आहेत. कुठे कट्टर हिंदुत्ववादी भाजपा आणि कट्टर इस्लामिक पार्टी असलेली एम I am एकत्र आलेली दिसत आहेत, तर कुठे भाजपाने ठाकरे गटासोबत पाठिंब्यासाठी चर्चा सुरू केल्या आहेत, तर कुठे आणखीनच वेगळी समीकरणं जुळताना दिसत आहेत. त्यामध्ये मराठी अस्मितेचा मुद्दा हाती घेत उद्धव ठाकरेंसोबत मनोमिलन करणारे Raj Thackeray यांचाही समावेश आहे. महानगरपालिका निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मुंबईजवळच्या Kalyan Dombivli महानगरपालिकेत मनसेच्या नगरसेवकांनी शिंदे गटाला जाहीर केलेला पाठिंबा आणि शुक्रवारी Raj Thackeray यांनी बाळासाहेबांना आदरांजली वाहताना सोशल मीडियावरून राजकारणातील लवचिकतेबाबत केलेलं विधान यामुळे Raj Thackeray यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित झालाय. या विधानामुळे Raj Thackeray यांना उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या युतीचं भवितव्य अधांतरी दिसत आहे का? पुढची साडेतीन वर्ष महाराष्ट्रात मोठ्या निवडणुका नसल्यानं विरोधी पक्षात राहून पक्ष टिकवणं कठीण आहे असं राज ठाकरेंना वाटतंय का? तसेच राजकीय लवचिकतेबाबत विधान करून Raj Thackeray यांना पुन्हा भाजपाशी जवळीक साधायची आहे का असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागले आहेत. तसेच Raj Thackeray यांच्या या लवचिक भूमिकेचे वेगवेगळे अर्थ काढले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर Raj Thackeray यांच्या मनात नेमकं चाललंय काय याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. म्हणजे नुकत्याच झालेल्या राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांवेळी राज्य आणि देशातील राजकीय वर्तुळाचं सर्वाधिक लक्ष हे मुंबई महानगरपालिकेमध्ये काय होतंय याकडेच लागलेलं होतं. त्यात मराठी अस्मिता आणि मुंबईतील मराठी माणसाचं हित या दोन मुद्द्यांवर राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र आले होते. एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असा नाराही त्यांनी दिला होता. तसेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचारावेळी Raj Thackeray यांनी आपल्या झंझावाती भाषणांमधून भाजपा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाशी जवळक असलेले उद्योगपती गौतम अदानी यांच्यावर घणाघाती टीका केली होती. भाजपाकडून सुरू असलेली फोडाफोडी, बिनविरोध निवडणुका आदींवरून टीकेचे आसूड ओढत Raj Thackeray यांनी मुंबईतील वातावरणच बदलून टाकलं होतं. तसेच याचा फायदा ठाकरे बंधूंच्या युतीला मुंबईतील मतदानात झाला होता. मात्र निवडणुकीचे निकाल लागून काही दिवस उलटत नाही तोच सत्ता स्थापनेसाठी विविध महानगरपालिकांमध्ये सुरू झालेल्या जोडतोडीच्या खेळादरम्यान Kalyan Dombivli महानगरपालिकेत जे काही घडलं त्यामुळे मनसे आणि राज ठाकरेंच्या मनात नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित झालाय. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेच्या निवडून आलेल्या नगरसेवकांनी गट स्थापन केल्यानंतर स्थानिक नेते राजू पाटील यांनी मनसे चा शिंदे गटाला पाठिंबा दिल्यानं खळबळ उडाली होती. तसेच त्याबाबत मनसेच्या इतर बड्या नेत्यांनी जी भूमिका घेतली त्यामुळे याबाबतचा संभ्रमच अधिक वाढला होता. त्याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी Raj Thackeray यांनी बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहताना त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील निर्णयांचा हवाला देत एक सूचक विधान केलं.
राजकारणात कधीतरी बाळासाहेबांना पण लवचिक भूमिका घ्यावी लागली म्हणून त्यांचं मराठी माणसांवरचं प्रेम तसूभर पण कमी झालं नाही, उलट ते अधिकच दृढ होत गेलं. हे संस्कार आमच्यावर आहेत. मी एक शब्द आज पुन्हा देतो की आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल, असं Raj Thackeray यांनी आपल्या समाज माध्यमांवरील पोस्टमध्ये लिहिलं होतं. त्यामुळे Raj Thackeray हे त्या काळात नेमकी काय लवचिक भूमिका घेणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. Raj Thackeray हे काही ठिकाणी शिंदे सेनेशी जुळवून घेणार का की Raj Thackeray पुन्हा भाजपाशी जवळीक साधण्याची संधी शोधत आहेत असा प्रश्न विचारला जात आहे. खरं पाहता Raj Thackeray आणि मनसेचं मागच्या काही वर्षातील अनिश्चित आणि परस्पर विरोधी राजकीय भूमिका घेण्याचं राजकारण पाहता असं काही घडेल याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचं कारण म्हणजे मराठीच्या मुद्द्यावर सुरुवातीपासूनच आक्रमक असलेल्या Raj Thackeray यांनीच महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदींच्या नावाला पाठिंबा दिला होता. तसेच गुजरातमधील विकासाच्या मॉडेलचं कौतुकही केलं होतं. तर याच Raj Thackeray यांनी पुढच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपावर अत्यंत कठोर टीका करण्यास सुरुवात केली होती. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी हेच Raj Thackeray हे भाजपसोबत दिसले होते. तसेच त्यांच्या बिनशर्त पाठिंब्याची खूप चर्चा झाली होती. मात्र विधानसभा निवडणुका येता येता Raj Thackeray हे भाजप विरोधात पुन्हा आक्रमक झाले होते. त्यामुळे Raj Thackeray आणि भाजपा यांच्यातील नातं हे कभी दूर दूर कभी पास पास असं राहिलेलं आहे. बाकी भाजपा नेत्यांचंही राज ठाकरेंशी असलेलं सख्य काही काल परवाचं नाही. तर जेव्हा Raj Thackeray यांनी शिवसेना सोडून मनसेची स्थापना केली तेव्हापासूनच त्यांच्या पक्षाला युतीमध्ये घ्यावं असं मत भाजपाचे काही नेते सातत्यानं मांडत आलेत. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून ते अगदी आशिष शेलारांपर्यंत भाजपाच्या अनेक नेत्यांच्या राज ठाकरेंसोबत नियमित भेटीगाठी होत असतात. अगदी मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची मुंबईमध्ये झालेली युती ही देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांच्यात काही महिन्यांपूर्वी एका हॉटेलमध्ये झालेल्या भेटीनंतरच आकारास आली अशी कुजबूजही भाजपातील काही गोटांमधून सातत्यानं पसरवण्यात येत असते. त्यामुळे भाषावाद आणि मराठी अस्मितेसारखे काही मुद्दे सोडले तर दोन्ही पक्षांमध्ये वैर आहे अशातला भाग नाही. कारण आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे मनसेच्या राजकीय वाटचालीमधील दोन हजार नऊ ते दोन हजार बारा हा काळ सोडल्यास मनसेचा राजकीय आलेख हा सातत्यानं उतरत्या क्रमानेच घसरत चाललेला आहे. Raj ठाकरेंनी वेगवेगळ्या भूमिका घेऊन प्रयोग करून पाहिलं तरी पक्षाला सावरणं त्यांना शक्य झालेलं नाही आहे. अशा परिस्थितीत आता पुढची काही वर्षे तरी महाराष्ट्रात मोठ्या निवडणुका होणार नाहीत. सद्यस्थितीत मनसेला आपली राजकीय स्पेस टिकवून ठेवण्यासाठी एका प्रबळ साथीदाराची किंवा अनुकूल वातावरणाची गरज आहे. अशा स्थितीत ठाकरे गट हा फारसा फायदेशीर ठरेल आणि तो सत्तेवर येईल याची शक्यता खूप कमी आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांना असलेला बराच काळ विचारात घेता तोपर्यंत पक्ष टिकवून ठेवण्यासाठी सत्ताधाऱ्यांसोबत जुळवून घेणं भाग असल्याचा व्यावहारिक विचार Raj Thackeray यांनी केला असण्याची दाट शक्यता आहे. तसेच आगामी काळात एकट्याने लढण्यापेक्षा कोणासोबत तरी जाणं किंवा पडद्यामागून हालचाली करणं यासाठी Raj Thackeray यांची ही लवचिकता महत्त्वाची ठरणार आहे. त्याबरोबरच आपल्या बदलत्या भूमिकांमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये यासाठी Raj Thackeray यांनी शुक्रवारी लिहिलेल्या पोस्टमधून लवचिकतेबाबत हे वैचारिक स्पष्टीकरण दिलं असण्याची शक्यता आहे.
त्याबरोबरच महाराष्ट्राच्या राजकारणातील सद्यस्थितीमध्ये मनसेचा राजकीय प्रभाव हा नगण्य झाला असला तरी मनसे प्रमुख Raj Thackeray यांच्या नेतृत्वाचा आणि वक्तृत्वाचा करिश्मा मात्र कायम आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत त्याचा प्रलय आलेलाच आहे. त्यामुळे आपल्या विरोधात वातावरण निर्मिती करू शकेल असा नेता विरोधी पक्षात सक्रिय ठेवणं भाजपाच्या महाराष्ट्रातील घोडदौडीसाठी अडचणीचं आहे. तसेच मनसे अधूनमधून हिंदुत्ववादी भूमिका घेत असल्यानं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काही मतांची विभागणी नुकसान करू शकते. त्यामुळे Raj Thackeray आपल्या गोटात येत असतील तर ते भाजपालाच हवे आहेत. त्यामुळे भविष्यातील रणनीतीचा विचार करता Raj Thackeray यांनी लवचिक भूमिका घेऊन भाजपाशी जुळवून घेतल्यास ते फारसं आश्चर्यकारक ठरणार नाही. आता Raj Thackeray यांनी लवचिकतेची घेतलेली भूमिका ही त्यांनी भाजपा आणि शिंदे गटाशी जुळवून घेण्याचे दिलेले संकेत आहेत का? Raj Thackeray यांनी यापुढेही भाजपा आणि शिंदे गटासोबत जुळवून घेण्याचं धोरण चालू ठेवल्यास उद्धव ठाकरे यांच्यासोबतच्या त्यांच्या युतीचं काय होणार? मराठीच्या मुद्द्यावर ठाकरेंच्या मागे उभ्या राहिलेल्या मतदारांना काय वाटणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.